नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात भाविकांना आषाढी वारीचा दिव्य सोहळा अनुभवायला मिळाला आहे. टाळ मृदुंगाच्या तालावर ज्ञानबा तुकारामचा जयघोष करत शहरातून वारकरी दिंडी काढण्यात आली आहे. vitahighschoolच्या विद्यार्थ्यांच्या या लक्षवेधी दिंडीमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झालंय. वारकरी दिंडीनंतर vitahighschoolच्या मैदानात रंगलेल्या रिंगण सोहळ्याने देखील सर्वांचेच लक्ष वेधून घेतलंय.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
आषाढी एकादशी निमित्त vitahighschool आणि संजय भगवान पवार ज्युनियर कॉलेज यांच्या विद्यार्थ्यांनी काढलेल्या वारकरी दिंडीने संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले. विठ्ठल रखुमाईची वेशभूषा, पारंपरिक कपडे परिधान केलेले चिमुकले वारकरी, तसेच टाळ मृदुंगाच्या तालावर ज्ञानबा तुकारामचा जयघोष करत निघालेली चिमुकल्यांची उत्साही दिंडी, यामुळे विटा शहरातील भाविकांना साक्षात पंढरपुरातील वारीचा दिव्य सोहळाच अनुभवायला मिळाल्याची चर्चा सुरू झाली आहे. प्राचार्य HS Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली विटा शहरातून दिंडी सोहळा संपन्न झाल्यानंतर शाळेच्या मैदानात चिमुरड्या वारकऱ्यांनी केलेला रिंगण सोहळा दिंडीतील मुख्य आकर्षण ठरला. टाळ मृदुंगाच्या तालावर हजारो विद्यार्थ्यांनी केलेला विठुरायाचा जयघोष, फुगडी खेळत केलेला आनंद सोहळा, त्यामुळे विटेकरांना वारीचा दिव्य सोहळाच अनुभवायला मिळाल्याचे दिसून येत आहे. या वारकरी दिंडी सोहळ्याच्या नियोजनासाठी उपमुख्याध्यापक श्री काळे, उपशिक्षिका कुमारी मगदूम मॅडम, सौ बाळिकाई मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले.